बघा असं आहे की एक एक जागा ही आता महत्वाची आहे कारण महाविकास आघाडीचं शासन महाराष्ट्रामध्ये येणं ही आजच्या काळाची गरज आहे आणि बुलढाणा मतदारसंघ हा पहिलेपासूनच काँग्रेसच्या काँग्रेसच्या सोबत राहिलेला मतदारसंघ आहे बुलढाणा मतदारसंघात कधी काँग्रेसचा आमदार राहिला कधी शिवसेनेचा आमदार राहिला परंतु आजच्या परिस्थितीमध्ये बुलढाणा मतदारसंघामध्ये काँग्रेसचाच उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकतो कारण काँग्रेस पक्षाची ताकद बुलढाणा विधानसभेमध्ये सर्वात जास्त आहे त्याचं उदाहरण म्हणून लोकसभेमध्ये आम्ही जो लीड दिला ते तुम्ही बघू शकाल आणि ग्राउंड रिपोर्ट वर जाऊन चेक केलं तर सगळ्यात जास्त संघटन आणि सगळ्यात जास्त कार्यकर्ते हे काँग्रेस पक्षाचे बुलढाणा विधानसभामध्ये आहे ज्यांनी त्याने जागा मागावा त्याचा प्रश्न असतो परंतु ही जी जागा आहे ही जागा आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही आहोत कारण ही जागा काँग्रेस पक्षाची जागा आहे आणि हे आमचं संघटन मजबूत आहे अशी मागणी तुम्ही अशी मागणी पक्षाकडे झालेली आहे याच्याबद्दल सर्व जितके आमचं हायकमांड आहे ते सगळे हायकमांड याबद्दल कन्व्हिन्स आहे की ही जागा कुठल्याही परिस्थितीत आम्ही सोडणार नाही दरम्यानच्या काळात जे झाले त्याच्यामुळे बुलढाणा विधानसभेवर शिवसेनेची ताकद कमी झाली असं म्हणताय बघा असं आहे की शिवसेनेमध्ये कार्यकर्ते होते परंतु स्थानिक आमदारांनी बंडखोरी केली ते लोक दुसरीकडे चालले गेले आणि त्यांच्या सोबत बरीचशी शिवसेना सत्तर ऐंशी टक्के शिवसेना ही त्यांच्या सोबत चालली गेलेली आहे त्याच्यामुळं ग्राउंड लेव्हलची रियालिटी तुम्ही तपासा तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहित आहे की ग्राउंड लेव्हलवर कोणत्या पक्षाची ताकद जास्त आहे निश्चितपणे या ठिकाणी काँग्रेस पक्षाची ताकदी जास्त असल्यामुळं ही जागा आम्ही काँग्रेसकडेच ठेवणार आहे याच्यामध्ये कुठेही दुमत असल्याचं कारण नाही काँग्रेसकडे अनेक उमेदवारांनी ही जागा मागितली आहे आपण इच्छुक आहात हो सगळेच इच्छुक आहोत इच्छुक सगळ्यांनी राहिलंच पाहिजे जे पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचा प्रामाणिकपणे काम करण्याचं काम सगळे कार्य करते करतील भाऊ मला सांगा ना निवडणुकांमध्ये प्रत्येक पक्ष असा आग्रह धरतो धरतोय ना त्यांना आग्रह धरला म्हणून काय झालं आम्ही आग्रह धरला आमचे जिल्हा म्हणून काही संपर्क आहे सगळ्यांनी आग्रह धरलेला आहे बुलढाण्याचा मी आज आलोय बुलढाण्याच्या मोर्चाला आलोय बुलढाण्यात आमचे आमदार असं कायम होते एखादा गद्दार निघाला म्हणून बुलढाणा सोडलं की काय आम्ही बुलढाणा आमचा आहे शिवसेनेच आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा बुलढाणा एवढा लक्षात ठेवा त्या पक्षाचा आमदार व्हायला पाहिजे